नमस्कार, रुचिरा डेलिशियस फूडमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे. जे हरभऱ्याचे कोवळे पान असतात ती भाजी बनवून आपण खातो. भाजीमध्ये नेहमी डाळ किंवा शेंगाचं कूट घालून सुकी भाजी केली जाते. तसेच या हरभऱ्या भाजीचं पिठलं देखील केलं जातं. परंतु मी नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने हरभऱ्याची भाजी करणार आहे. ती तुम्हाला नक्कीच आवडेल, त्यामुळे तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत पहा. ती रेसिपी आपणास आवडली तर व्हिडिओ लाईक शेअर नक्की करा. एकदम कोवळी अशी हरभऱ्याची भाजी आहे. या भाजीमध्ये आळ्या असतात, त्यासाठी या भाजीचे पान घेऊन असे पूर्ण झटकायचं आहे. जर लांब काड्या असतील त्या काड्या आपल्याला काढून घ्यायच्यात. अशा प्रकारे मी काड्या काढून घेतलेल्या आहेत, फक्त पानं असे ठेवलेले आहेत. आता ही भाजी स्वच्छ धुवून चिरून घेऊया. भाजी स्वच्छ धुवून एकदम बारीक अशी चिरून घेतलेली आहे. ही भाजी आता मी साईडला ठेवून घेते. वाटण तयार करण्यासाठी गॅसवर लोखंडी कढई ठेवली आहे. गॅस चालू केलेला आहे. त्यामध्ये 1 चमचा धने घालून घेऊया, 2 इंच दालचिनी, 4-5 मिरे, 4-5 लवंग, 2 स्टार फूल, 3 मसाला वेलची. स्लो फ्लेमवर हे भाजून घेऊ आपण. जर तयार केलेला गरम मसाला असेल तो घातला तरी चालेल, पण ताजा गरम मसाला केल्यानंतर भाजी एकदम चविष्ट लागते, त्यासाठी मी ताजा मसाला तयार करत आहे. अगदी 1 मिनिट ह्याला परतून घेतलंय, काढून घेऊया. आता पाव वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते देखील भाजून घेऊ. सुकं खोबरंही भाजून झालंय, काढून घेऊया. कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घालून घेते, अर्धा चमचा. मध्यम आकाराचे 2 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, ते लालसर रंगावर आपल्याला तेलात परतून घ्यायचे. पहा, 2 मिनिटांमध्ये कांदा चांगला लालसर झालेला आहे. यामध्ये आता 10-12 लसूण पाकळ्या व 2 इंच आलं घालून घेऊ. 5 काजू हे देखील तेलामध्ये परतून घेऊया. काजू, आलं, लसूण देखील 1 मिनिट तेलामध्ये परतून घेतलंय. यात आता 2 चिरलेले टोमॅटो आहेत ते घालून घेऊया. टोमॅटो देखील तेलामध्ये चांगले परतून घेऊ, एकदम मऊसर करून घ्यायचे. टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी किंचित मीठ घालून घेऊ. टोमॅटो देखील चांगले मऊ झालेले आहेत. गॅस बंद करून घेते. हे ताटामध्ये काढून थंड करून घेऊया. सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हा मसाला बारीक करून घेऊ आपण. खडा मसाला बारीक करून घेतला. सुरुवातीला बारीक केल्यानंतर तो चांगला बारीक होतो. त्यात आता खोबरं घालू, हे देखील आधी बारीक करून घेऊया. खोबरंही चांगलं बारीक झालेलं आहे. यात आता आपण हे कांदा टोमॅटो घालून घेऊ. वाटण बारीक होण्यासाठी यामध्ये अगदी 2 चमचा पाणी घालून घेऊया. पहा, एकदम बारीक असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. मी 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत, ते खिसून घेतले तरी चालते किंवा चमच्याने असे त्याला बारीक करून घेतलं तरी चालेल. आता एका बाउलमध्ये आपण बारीक चिरलेली भाजी घ्यायची आहे, त्यात हे बटाटे घालून घ्यायचे.
यामध्ये 1 चमचा चाट मसाला घालून घेते. चाट मसाल्याची चव चांगली लागते, त्यासाठी चाट मसाला घालून घेतलेला आहे. पाव चमचा हळद घालून घेऊया. 2 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा मीठ घालून घेत आहे. सर्व पदार्थ व्यवस्थित मिक्स करून घेऊ, म्हणजे भाजीला व्यवस्थित सर्व मसाला लागला जातो. यामध्ये आता 1 वाटी बेसन घालून घेत आहे. बेसन देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ थोडंसं सैलसर करण्यासाठी केवळ 2 चमचा पाणी घालून घेऊ. या मिश्रणामध्ये 1 चमचा गरम तेल घालून घेऊया. मोहन म्हणून आपण यात गरम तेल घातलेलं आहे. तेल व्यवस्थित मिक्स करायचं आहे. थोडंसं कोमट झालं की आपण हाताने मिक्स करू शकतो. हाताला थोडंसं तेल लावू. गोल आकाराचे कोफ्ते तयार करून घेऊया. खूप मोठे नाही, खूप छोटे नाही, मध्यम आकार देत आहे. या प्लेटमध्ये ठेवून घेते. मिश्रण हाताला चिटकत असेल तर तेल लावायचं आहे. असे गोल गोल कोफ्ते तयार करून घ्यायचे. तयार केलेले कोफ्ते तळून घेऊ. खूप कडकडीत नाही, अगदी गरम तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवर कोफ्ते तळून घ्यायचे नाहीत, कारण आपल्याला हे कोफ्ते खुसखुशीत करायचे, त्यासाठी स्लो आणि मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे कोफ्ते तळायचे. किंचित लालसर रंगावर तळून घेऊयात. पहा, 1.5 मिनिटामध्ये कोफ्ते असे तळून झालेले आहेत. काढून घेऊ. याप्रमाणे सर्व कोफ्ते तळून घेऊयात. कोफ्ते तळल्यानंतर तेल मी काढून घेतलेलं आहे. कढईमध्ये फक्त 1 चमचा तेल ठेवलंय, त्यामध्ये छोटा 1 चमचा मोहरी घालून घेऊ. मोहरी तडतडत आहे. छोटा 1 चमचा जिरे घालून घ्यायचे. 1 तमालपत्र, किंचित हिंग, हे तयार केलेलं वाटण घालून घेऊया. गॅसची फ्लेम स्लो करायची आहे. वाटण आपण तेलामध्येच परतून घेतलेलं आहे, त्यामुळे जास्त तेलात परतून घ्यायची गरज नाहीये. 4 वाट्या गरम पाणी केलंय, त्यातलं अर्ध वाटी पाणी घालून घेते, म्हणजे ग्रेव्ही चांगली आपल्याला ही शिजवून घेता येते. ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत हे चांगलं आपण शिजवून घेऊ. आम्ही तेल कमी खातो, त्यासाठी मी केवळ 1 चमचाच तेल घेतलेलं आहे. खूप तेल जर आपल्याला हवं असेल तर तुम्ही परत 1 चमचा तेल वाढवू शकता. आता यात अर्धा चमचा हळद घालून घेतली, छोटे 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा काळा गोडा मसाला, कारण आपण सर्व मसाले घातलेले आहेत. गोडा मसाला असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. वाटणामध्ये आपण सर्व खडे मसाले घेतलेले आहेत. आता आपल्याला ग्रेव्ही किती करायची आहे तेवढं पाणी घालायचं आहे. मी 4 वाट्या पाणी घेतलेलं आहे, गरम करून ते सर्व घालून घेते. वाटण पाणी व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. चवीनुसार मीठ घालायचं आहे. वाटण तयार करताना देखील मीठ घातलं होतं, त्यासाठी आता अर्धा चमचा मीठ घालून घेत आहे.
गॅसची फ्लेम स्लो करून घेऊया. स्लो फ्लेमवर 2 मिनिट ह्याला उकळून घेऊया. 2 मिनिट झालेले आहेत. पहा, तेलाचे तवंग देखील आलेत. ग्रेव्ही आपली एकदम व्यवस्थित शिजलेली आहे. गॅस बंद करून घेऊया. खाण्यासाठी आता आपण हरभरा कोफ्ता ग्रेव्हीवाली भाजी घेऊया. आधी डिशमध्ये कोफ्ते घ्यायचे, त्यावर ग्रेव्ही घालायची. कोफ्ते व ग्रेव्ही तयार करून ठेवायची. ज्यावेळेस आपल्याला जेवण करायचे त्यावेळेस गरमागरम ग्रेव्ही ह्या कोफ्त्यावर घालून घ्यायची. वर कोथिंबीर घालून घेऊया. मी या भाजीला हरभरा कोफ्ता ग्रेव्हीवाली भाजी म्हणते. ही भाजी आपण भाकरी, चपाती, भाताबरोबर खाऊ शकतो. अतिशय अप्रतिम अशी चविष्ट आपली भाजी आहे. रोजच आपल्याला वेगवेगळं खायला आवडतं, तर नवीन वर्षामध्ये अशी हरभऱ्याची नवीन प्रकारची भाजी घरी नक्की करा. कशी वाटली मला सांगा. परत आपण भेटूया अशाच नवीन मस्त रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.